उद्या सकाळी आठ वाजता मैदान चालू होईल माळशिरसचं हिंद केसरीचं मैदान. आणि त्या मैदानात एक आपण चौदा जोड्या चौदा चौदा पैर आपल्याला शंभर टक्के समजलेलं आहे आणि तीच पळणार आहे, ती शंभर टक्के नाही एक हजार एक टक्के पळणार आहेत. नक्कीच व्हिडिओला सुरुवात करतोय त्या पायऱ्यांची चौदा की ते चौदा पैरे त्या मैदानात धावतील. नक्कीच सुरुवात आपल्या देवासूच देवापासूनच करतोय. दशम हिंद केसरी बकासूर अकराव्या दिशेने अकराव्या वेळेस हिंद केसरीचा बहुमान पटकवण्यासाठी निघालेला आपला बकासूर. बकासूरचा पैरा आहे कारुंडेकरांचा चिक्या. चिक्या चांगलाच फॉर्ममध्ये अलीकडे बघताय तुम्ही, एक दोन तीन महिने झालं तो बैल एक नंबर किंवा गुलाल यातच आहे तो. नक्की नक्कीच बकासूर आणि चिक्या एक चांगली जोडी जमली, चांगला पैरा जमलाय. खूप साऱ्या शुभेच्छा देतो त्या गाडीनं त्या मैदानात धुमाकूळ घालावा आणि दाखवून द्यावं सबंध महाराष्ट्राला की बकासूर आणि चिक्या काय चीज आहेत. दोन नंबरचा पैरा खूप मोठा आहे, मी सांगितलं आहे सकाळी, पण आत्ता पण सांगतो. वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्यासोबत पळतोय द्वारलीकरांचा सहाशे बावीस हरण्या. हा फिक्स पैरा म्हणजे फिक्स झाले सगळे पैरे, ते सांगतोय तुम्हाला चौदा पैरे फिक्स सांगतोय. तीन नंबरचा पैरा घेतोय छत्रपती संभाजीनगरचा मथुरा फार्म उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन आणि त्याच्यासोबत पळतो अर्जुनसोबत माळशिरसमधलाच मागच्या वर्षीचा हिंद केसरीचा बहुमान मिळवलेला तो साई. नक्की साई आणि अर्जुन ही जोडी पळताना तुम्हाला दिसेल त्या मैदानात. चार नंबरचा पैरा शंभर टक्के फिक्सच झाला. घरणिकीकरांचा राजा आणि कंदूरचा राजा. आत्ताच मथुरा फार्मची खरेदी कंदूरचा राजा जाईल त्या मैदानात एक नंबर करतोय तोच कंदूरचा राजा आणि त्याला साथ मिळणार आपल्या घरणिकीकरांच्या राजाची. घरणिकीकरांचा राजा तर तुम्हाला माहिती आहे सगळ्यात टॉपच्या गाड्या मारण्याची ताकद त्या बैलात आणि तो मारतोच. नक्कीच घरणिकीकरांचा राजा आणि कंदूरचा राजा ही जोडी पळताना दिसेल माळशिरसच्या हिंद केसरीच्या मैदानात. पाच नंबरचा पायरा घेतो एक टॉपचा पायरा शाकीर भाई यांचा राजा आणि मुळशीचा पिस्तूल हा पायरा पळतोय आणि नक्कीच त्या मैदानात गाडी पळेल सांगू शकत नाही, कारण त्या टॉपच्या मैदानामध्ये ही गाडी मला नाही वाटत की सेमील गट काढलेतली सेमील नाही गाडीचा सांगू शकत नाही, सेमील नाही गाडीच नसणारच ही गाडी, कारण की पायरा हा चुकीचा आहे. पिस्तूल चांगला बैल पळतोय, राजाला कसं होतंय राजा पळणं झाला एवढा मथुरसोबत बघितलाय, पिस्तूल चांगला पळेल नक्कीच पळेल. सहा नंबरचा पायरा आहे खुटवळकरांचा वैजा आणि तोच जो पब्लिकचं भिताड म्हणा नवीन लाडू लाडू आणि बैजा चांगलं समीकरण जुळवले बरं का. सात नंबरचा पायरा आहे तो मथुर, जो बिनजोडचा बादशाह मथुर आहे, सगळ्यांना माहित आहे तो पब्लिकने पळतो.
नक्कीच त्या बैलाला बघण्यासाठी खूप लांबून प्रेक्षक येतात. त्याचे जसे बकासुरचे फॅन तसेच मथुरचे पण फॅन. मथुरन शिरसवडीचे रायफल हा पैरा राहुलभाईने अगोदरच सांगितला आहे, त्याच्यामुळे सांगायची काय गरज नाही. तो सात नंबरचा पैरा आहे. आठ नंबरचा पायरा आहे छत्रपती संभाजीनगरचा लखन बरं का. लखनवर लक्ष द्या. आणि त्यांच्याच गावचाच छत्रपती संभाजीनगरचा शंभू एक चर्चेत बैल आहे. तो सेकंदात पळतोय, चांगलं स्पीड आहे त्या बैलाला. नक्कीच बघूया त्या मैदानात काय कमाल करेल शंभू आणि लखन. आठ नंबरचा पायरा एक मोठा पायरा, घोटचा सर्जा आणि शुभ भुंगा. विठ्ठल ड्रायव्हरच असणार आहे गाडीवरती. या गाडीला ही गाडी फायनल असणार की कि कुणी कितीही म्हणा, पण ही गाडी फायनल असणार. घोटचा सर्जा जर गाडी पब्लिकनं जरी लागली तरी भुंगा माहिती आहे पब्लिकनं पळतो, काय पळतो चीज आहे सगळ्यांना माहिती आहे. नक्कीच भुंगा आणि घोटचा सर्जा खूप मोठं समीकरण जाऊ जुळले. दहा नंबरचा पायरा आहे शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि छत्रपती संभाजीनगरचा जो सगळ्यात जास्त पळतोय बैल आत्ता मा बैलगाडा क्षेत्रात तोच चिमण्या. चिमण्या आणि पाखऱ्या हा पायरा जुळतोय. नक्कीच या या दोघांना पण खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. अकरा नंबरचा पायरा आहे या बैलगाडा क्षेत्रातला देव, जसा बकासूर, जसा मथुर, जसा सोन्या पन्नास पन्नास, जसा भारत सप्तहिंद केसरी, तसाच आपला सुंदर मांगडे तात्यांचा सुंदर. या बैलाला कधीच कमी समजायचं नसतं, कुणीच समजायचं नाही. आणि सगळ्यांचा लाडका बैल आहे बरं का. सगळ्या जुनी जेवढी जाणती माणसं आहेत तेवढ्यांचा लाडका आहे तो सुंदर. आणि सुंदर सोबत पळतोय घरचाच त्यांचा बैल वजीर. वजीर आणि सुंदर बॉस कमाल करेल, बॉसने गुलाल घ्यावा एवढीच इच्छा आहे. कारण हिंद केसरीच्या मैदानात तो फायनलला राहावा एवढीच इच्छा आहे. कारण बैलाचं वय झाले तरी तो पळतोय त्या नावासाठी, मांगडे तात्यांच्या नावासाठी. खूप साऱ्या शुभेच्छा वजीरला आणि सुंदरला. बारा नंबरचा पायरा घेतोय विठ्ठल नानांचा घरचा साज तेजा आणि दिवाण्या. पेडगावची हिंद केसरीची दोन नंबरची जोडी ही पळते तुम्हाला माळशिरसच्या मैदानामध्ये बघा. तेरा नंबरचा पायरा आहे आदत किंग सुंदर, जो संतोष तोडकर यांचा घरचा साज पळतोय आणि त्याच्यासोबत पळतोय साई. साई आणि सुंदर आदत किंग ह्या हा पायरा तेरा नंबरचा आहे. चौदा नंबरचा पायरा अमरावती एक्सप्रेस महाराज आणि त्याच्यासोबत पळतोय महाराजसोबत एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी मोठ्या वस्ताचा, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताच रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. खूप साऱ्या शुभेच्छा. चौदा पैरे हे फिक्स जमा झालेलेच आहेत आणि आता संध्याकाळी लॉट पडतील, त्या लॉटची अपेक्षा करा सगळ्यांनी. धन्यवाद.